कर्जत तालुक्यातील नांदगाव येथील विवाहित महिलेचा खून करण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्यानं नातेवाईकांनी मृतदेह थेट पोलीस ठाण्यात आणला होता. या प्रकरणी आरोपी अशोक गायकवाड याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. कर्जत तालुक्यातील नांदगाव येथे विवाहितेवर एकानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपीनं कुकडी कालव्यात ढकलून दिल्यानं या विवाहितेचा बुडून मृत्यू झालाय. तिच्या पत्नीनं तशी फिर्यादही पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार कर्जत पोलिसांनी अशोक लक्ष्मण गायकवाड याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. अकरा फेब्रुवारी रोजी हा प्रकार घडलाय. ही महिला घरात एकटी असताना बुधवारी दुपारी गायकवाड यानं तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीची लहान पुतणी तेथे होती. कुणाला सांगितल्यास तिलाही या आरोपीनं दम दिला होता. काही वेळानं घरामागे असलेल्या कुकडी कालव्याजवळ ही महिला आणि गायकवाड यांच्या भांडणाचा आवाज ऐकू आला होता. गायकवाडनं तिला ओढत नेऊन कालव्यामध्ये ढकलून दिलंय. हा सारा प्रकार या मुलीनं पाहिलाय. या मुलीलाही या आरोपीनं दमबाजी केली. तिला उपचारासाठी कर्जत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर फिर्यादीची पुतणी सावध झाली. तिनं सर्व हकीकत पोलिसांना कथन केली आहे. यावरून या आरोपी विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. C movies N न्यूजसाठी प्रतिनिधी Ashish Bora, कर्जत. पाथर्डी पालिकेनं अतिक्रमण हटाव मोहिमेत पक्षपाती.